मित्रांनो, आज अ, चोराड्याचं मैदान झालं आणि चोराड्याच्या मैदानात आज ह्या वासरानं गुलाल केलेला आहे. आदत वासरू आहे आणि आज गुलाल. आज बघूया, नवीन सुरुवात चालू आहे त्यांची. तर ही वासरू कुठल्या गावचं आहे आणि पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
ही कुकडवाडचं वासूर आहे, म्हणजे
हम्म.
नाव सांगा तुमचं.
राहुल सुखदेव जाधव, धनवडेवाडी, कुकडवाडचं वासूर आहे.
हम्म.
ही आता नवीन आम्ही खरेदी केली ह्याची ह्याची दुसरंच मैदान असेल, ह्यानं गुलाल केलाय पाचवा असा.
हम्म. हम्म.
आणि ही आता म्हणजे ह्या पक्षाभर पळाला, अं, ते आपला शाळगावचा त्या भर पळाला.
हम्म. हम्म. आता किती दिवस झाले या क्षेत्रात पडलाय?
एक दीड वर्ष झालं, वर झाला.
हम्म.
अजून एक वासरू आहे आपलं शूटर नावाचं, मुरली नावाची पाहिजे ती, पण ही आता नवीन खरेदी केली आम्ही ह्याची.
हम्म. हम्म.
ह्याचं नाव आहे सर्जा.
हम्म.
आणि भरपूर आता ह्यानं हे केलंय, आता सेमी टॉपच्या सेमीत काढलाय ह्यानं.
हम्म.
वासरू पंधरा महिन्याचा आहे.
हम्म.
आणि
मग आता एक दीड वर्ष झाले ह्यात पडलाय आणि हे आज ढाल त्याने मिळवून दिली. ह्या ढालीचं भरपूर मोठं महत्व आहे.
हम्म खूप महत्व आहे, खूप महत्व आहे पूर्ण.
महत्व म्हणजे स्वप्न पूर्ण केलंय त्याने, स्वप्न पूर्ण केलंय.
हा. हम्म.
<laughs> बस झालं एवढंच बोल.
लय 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 दिवसातनं गुलाल नव्हता आम्हाला. एकदा आटपाडी त्या शूटरवर गुलाल राय भेटलेला, त्यानंतर ह्या वासरावर गुलाल भेटला.
हा. हा.
हे वासरू घेऊन झालं आपलं सहा महिने
हम्म.
आणि दोन तीनदा पळलो आपण, तीन मैदान झाले आपल्याकडे आल्यापासून, तिसऱ्या मैदानात राहिलो वासरू.
हम्म. मित्रांनो, सहकार्य आज अं, त्यांचे भरपूर खुश आहे ते. आज ह्या गुलालाचं महत्व भरपूर मोठं आहे, मी सांगितलं ह्या ढालीचं. आज अं, कसं बघताय त्याकडे, क- कुठल्या नजरेनं?
आज मी ह्या वासराला घडवला, माझ्या घरच्या गाईचा आहे, मी ह्यांना विकलाय.
हा. हम्म.
अं, मी मला पहिल्यांदा दहा महिन्यात असताना अड्ड्यात काढला, तेव्हा मला पहिल्याच मैदानात नाराज केला नाही आणि गट सुट्टा काढला.
हम्म. हम्म.
परत दुसऱ्या मैदानात बी गट काढला, सलग ह्याने माझ्या दोन तीन गट काढलं. मग परत काय शेटला दिलं, शेट ही काय मला द्यायची इच्छा नव्हती, पण शेट ही चांगली माणसं आहेत, आता रोज ही बाई आमच्या संग हिंडत होतं. मग ह्यांना दिलं, हे म्हणलं चांगले, आता ह्यांनी चांगलं आज नियोजन केलं.
आता काय सांगचाल तुम्ही, आज अं, इथं उभं राहिलाय, गुलालात आहे आज तुम्ही?
बरेच दिवसाचा संघर्ष आहे, खूप दिवसातनं गुलाल भेटलाय, ह्याच्यात आनंद आहे, खूप आनंद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे व भविष्यात हे वासरू चांगलं काम करेल, ही हे बेसवरच आम्ही वासरू घेऊन आज गुलालात आहे.
हम्म. हम्म. आता जुने जाणते हे दादा दिसत आहेत. दादा, आज गुलाल झालाय आणि तुमची टीम आहे ना सगळी, आज शब्द नाही ती बोलाय.
हम्म. आन- आनंद ब- चांगला आम्हाला या वासरानं जे आनंद झालाय, आम्ही एक वर्ष दीड वर्ष आम्हाला गुलाल बिलाल एका खोंड अजून दुसरे आमचं आहे, त्यांनी एक आटपाडीत आम्हाला एक चार पाच महिन्यापूर्वी गुलाल मिळता, त्यानंतर यानं दुसऱ्या तिसऱ्या मैदानात आम्हाला गुलाल मिळवून दिला, त्यामुळं आम्हाला अतिशय आनंद आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
या क्षेत्राकडं कशा नजरेनं बघता? आता काय तुमचा बिझनेस आहे का शेती करता?
नाही, बिझनेस आहे माझा.
हम्म. मग तो बिझनेस आणि हे बैलगाडी क्षेत्र, ज्यावेळेस त्याच अं, क्षेत्रात तुम्ही वेळ देत असता आणि इकडं आज मैदानात आल्यानंतर वेळ दिलाय, कसं वाटतंय आज?
हम्म. आज आनंद आहे की या क्षेत्रात उतरून.
हा, कारण काय होतं आत्ताच्या ह्या पळत्या युगात आहे ना, माणसाला आनंद शोधायला लागतोय कुठल्या ना कुठल्या गोष्टीत.
हम्म. हा, कुठल्या कुठल्या गोष्टीला आनंद शोधायसाठीच आम्ही या क्षेत्रात अ, आलेलो आहे.
हम्म. आता आज घरी काय वातावरण आहे?
ह्यांच्या
घरी आता गेल्यावर नुसतं सगळी आनंदी आहे ना, तीच आहे ती.
हा.
सगळ्यांचा फोन येते, आता कितवा नंबर आला, काय झालं. गुलाला तर राहण्याचं महत्व होतं, नंबरचा किंवा काय विषय नाही, पण गुलाला तर राहणं महत्वाचं होतं.
हा. हा. काय बोलला?
ह्यांच्या हे मुलगा आहे, ह्यांना नाद होता म्हणून वडिलांनी वासरू घेऊन दिले.
हम्म. त्याला नाद आहे.
हा.
त्यामुळे आता ते म्हणजे त्यांचा नाद पुरा करायसाठी हे उतरले या क्षेत्रात.
हा.
हा, आणि वासरू बी असं चांगलं पळतंय आणि अजून घरची बी चांगली खो दोन आहे ती चांगली पळते ती. पायऱ्या वाचूनच आज अ, ह्याच्यात आहे ती, नाहीतर जाय तिथं गट उडवते ती वासरू.
अजून कोण बोलण्याची इच्छुक आहे का? कारण हा आनंद भरपूर असतो ज्यावेळेस पहिल्यांदा गुलाल मिळतो.
नाही, वासरू ही मोठ्या पायऱ्यात पाहणार थोड्या दिवसात.
हा.
अजून छोटा आहे वासरू.
हम्म.
वासरू बच्चा असल्यामुळे मोठ्या पायऱ्यात पाहणार. घरची पण दोन आहे ती, एक दुसरा आणि एक आदत आहे.
हम्म. हम्म.
पण ते जरा काय कारणास्तव पायऱ्यामुळं अडचणी येते, ते माणसं पायऱ्याला पैसे मागते ते जास्त, त्याच्यामुळं राहते.
हम्म.
आम्ही काय असं पैसे जास्त घालवत नाही.
आता काय होतंय, ह्या बैलगाडा क्षेत्र म्हणलं की चॅलेंजिंग आहे. आता बैलगाडा क्षेत्र जुन्या काळात राहिले नाही. कसं उतरला ह्यात?
आता आम्ही बघायला जातो, आमच्याकडे घरचं वासरू होतं आणि आम्ही दोघं जायचो बघायला.
हा.
मग ते वासरू आम्ही कुठली पण असेच बैल ह्याला त्याला बोलून घालून आम्ही दोघं जायचो सारखं मैदानावर.
हम्म.
त्या माझ्याला वासरापासून रंग्या म्हणून वासरू होतं, त्या
हम्म.
घरचं
हा त्याच्यापासून नाद लागला.
हम्म.
त्यानंतर आम्ही गेलो, मग नंतर एक शूटर घेतला, नंतर एक मुरली म्हणून खोंड घेतला, मग तिसरा खोंड आहे.
हम्म. हम्म.
त्या दोघांचं पण गुलाल झाली त्या आणि ह्याचा आता झाला.
हम्म. हम्म. आता मुलाखत बघितल्यानंतर कॉल येणार आहेत मला की वासरू कुठल्या गावचं आहे काय. वासराचं पुन्हा एकदा नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हम्म. वासराचं नाव आहे सर्जा, वासरू आहे कुकुडवाडचं,
हम्म. हम्म.
धनरवाडी.
अं, राहुल सुखदेव जाधव कुकुडवाड ह्यांचं वासरू आहे आणि वासरू कुकुडवाड धनवडवाडीचं आहे.
हम्म. हम्म.
हो. सांग.
Seven zero seven zero seven four seven eight zero two zero one ही माझा मोबाईल नंबर आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
पुन्हा एकदा सांगा मराठीत.
मी सांग पंच्याहत्तर
सांग मला.
हम्म.
सतरा बेचाळीस ब्याण्णव झिरो पाच. तुझा एकदा सांग, तुमचा सांगा.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर.
त्यांचा बी.
मित्रांनो, हा मोबाईल नंबर आहे, त्यांचं कॉन्टॅक्ट करू शकता. वासराला गती चांगली आहे आणि आपण शुभेच्छा करूया सगळ्या त्यांच्या टीमला की कायम जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आज दिसतोय तो कायम अं, तो दिल. धन्यवाद.